गोंधळाचा बोकड सगळं खाऊन आली. याचा सीनच झाला. 4 मीटर फॅब्रिक मी आणलेलं आहे. तर
बारक्याला जास्त, मोठ्याला कमी.
सांगते मी नाईटला, पण माझी इच्छा झाली म्हणजे. अरे तू मध्ये मध्ये का बोलतोयस?
आता
हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कालच आले घरनं, जवळजवळ फ्रायडेला गेलेली आणि संडेला आली, म्हणजे जवळजवळ 8-9 दिवस राहिली आणि मस्तपैकी हळद, लग्न, पूजा, गोंधळाचा बोकड सगळं खाऊन आले. सगळं नाही खाऊन आले, गोंधळाचा बोकड इथपर्यंत माझा कार्यक्रम झालेला आहे आणि सुट्टी झालेली आहे आता. आणि आता आलेलो आहोत आज कुर्ल्याला, कारण की आम्हाला घ्यायचं आहे फॅब्रिक आणि ऑर्डर आहे आमची जवळजवळ 8 तारखेला द्यायची आहे. तर आता मी सकाळीच घरनं आले रात्री 10 वाजता आणि सकाळी उठून डायरेक्टली कुर्ल्याला आले. शारदाताईंनी लवकरच पोचलेत. अजून काय इथे अजून शॉप ओपन झाले नाही आहेत. शॉप तर ओपन झाले आहेत पण शॉपचे मालक नाही आले आहेत. सगळीकडे शॉप बंद आहेत अजून. तर आलेलो आहे तर थोडीफार खरेदी करू, म्हणजे जेवढं जेवढं फॅब्रिक घ्यायचं तेवढं तेवढं घेऊ आणि नंतर लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्यासोबत मी पहिल्यांदा आल्या आल्या मला माहिती आहे शॉप काय 12 वाजल्याशिवाय ओपन नाही होत. तर इथे हगीज घेऊन ठेवलेत आराध्याला. मोबाईलला गार्ड टाकायचा होता तो टाकून घेतला आणि कवर घेतला आहे. तर असं काम झालेलं आहे आणि अजून काही काम आहे, अजून काहीच नाही काम. I think लवकरात लवकर घ्यायचं आणि जायचं असं प्लॅनिंग आहे, बघू आता. आणि सोबत आमच्या पार्थ आहे. हाय कर, हाय कर. आणि शारदाताई बसले एकदम, जसं काय ह्यांचाच घर अशा बसल्यात.
तिथं येऊन आम्ही तो घेऊन मग आता
हा
पुराना हो गया, बंद हो गया.
कस्टमरची झंझट असतंय बाबा.
कस्टमर को बोल दो, कस्टमर उससे वो वाली नेट बंद हो गई है ना
जाऊ इधर से.
कपडा तुम्हीच आणून देता कस्टमरला?
मैडम.
मी कुर्ल्यावरनं आलेली आहे, जवळजवळ 5:30-5 वाजता आले आणि मध्ये काय शूटिंग करायला भेटले नाही मला. तर डायरेक्टली मी तुम्हाला इथेच दाखवते मी काय काय आणलंय. जास्त काय सामान नव्हता, एकच ड्रेस सामान आणायचा होता, फॅब्रिक आणायचा होता आणि बाकी सगळा घरातला मटेरियल आणलाय. तर मी पहिला तुम्हाला फॅब्रिक दाखवते आणि त्याची किंमत पण सांगते. फॅब्रिक आणलाय ब्लॅक कलरमध्ये. तर हा अस्तर आहे. ॲक्च्युली क्रेप नव्हता त्याच्याकडे, तर मला हा असा फॅब्रिक दिलाय.
असं फॅब्रिक आहे आणि हा जवळजवळ 8 मीटर आणलाय मी आणि याची प्राइस 60 रुपये मीटरशी आहे. हा ॲक्च्युली हा सॅटिन पण नाही आणि क्रेप पण नाही, पण लायनिंगसाठी ओके आहे. Because of हा लायनिंगसाठी मी एकच फॅब्रिक आणलाय आणि हा मेन फॅब्रिक आहे माझा. हा जिमीचू आहे, तर हा 6 मीटर आहे फॅब्रिक आणि हा फॅब्रिक मला 150 रुपये मीटरशी भेटलाय. आणि याचा मेन फॅब्रिक हा ॲक्च्युली याचा सीनच झाला. हा फॅब्रिक हेवी क्वालिटीमध्ये पाहिजे होता. जो मी मला ड्रेस दाखवला ना, जो माझा मेन ड्रेस होता, ज्या ड्रेसवरनं मला ऑर्डर भेटली, तर तो फॅब्रिक वेगळा होता आणि त्याच्यापेक्षा हेवी क्वालिटीचा फॅब्रिक पाहिजे होता. पण त्यांना म्हणजे जो फॅब्रिक मी दाखवत होती तो पसंतच येत नव्हता. तर जवळजवळ ऑर्डर कॅन्सल व्हायलाच आलेली. म्हणजे त्यांना जर फॅब्रिक भेटत नसेल तर त्या बोललेल्या की ऑर्डर कॅन्सल करा. तर पण हा फॅब्रिक भेटला मला आणि हा हेवी क्वालिटीचाच आहे जवळजवळ आणि एक नंबर फॅब्रिक भेटलेला आहे. आणि ही डिझाईन अजूनपर्यंत माझ्याजवळ स्टिचिंगला पण आले नाही आणि मी अजूनपर्यंत इतक्या वेळ गेली तर मी बघितली सुद्धा नव्हती. तर एक नंबर फॅब्रिक भेटलेला आहे ब्लॅक कलरचा मला. तर ॲक्च्युली हा जवळजवळ 600 रुपये मीटरशी भेटलाय मला फॅब्रिक. तर हा 700 रुपये मीटरशी जवळजवळ 4 मीटर फॅब्रिक मी आणलेला आहे.
पटापट तू.
तर त्यांनी 4 मीटर बोलल्यानंतर थोडेफार कमी केले. तर 600 बोलल्यानंतर त्यांनी काहीतरी 580 का 550 असं लावल्यात. मी सगळे एकत्रच केलेत, त्याच्यामुळे मला सांगता येत नाही नेमके किती झालेत. तर हा 550 का असं काहीतरी लावलाय त्यांनी. आणि हा जिमीच्यू आणि हा लायनिंगचा अस्तर असं झालेलं आहे. तर ह्याची स्टिचिंग मी उद्या सुरुवात करणार आहे. ॲक्च्युली खूप जास्त आराम घेतलाय मी, 9 दिवस जवळजवळ घरीच होते. आणि काल रात्री 10:30ला घरनं आली आणि लगेच कुर्ल्याला गेली फॅब्रिक आणायला, because of हा 8 तारखेपर्यंत मला ड्रेस करून द्यायचा आहे.
आणि आरशी.
का
आणि मी बाबूला समजला समजला.
आणि आराध्यने बाबूला सांभाळलं. तर हा फॅब्रिक तरी ते आई किती दिवस सांगत होती, जवळजवळ मी खरेदीला गेलेली 15-20 दिवसाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर, तेव्हापासून आई सांगत होती की मला गाऊन आण, गाऊन आण, गाऊन आण. तर त्याचा आत्ता म्हणजे मी तिला गाऊन आणलेली आहे. तर मी सध्या एकच आणले, बघू तिला कशी वाटते. आणि क्वालिटी पण चांगली आहे, फॅब्रिक पण मस्त आहे, कॉटन आहे. आणि तिला अशी बटन्सची गाऊन पाहिजे होती आणि त्या एम्ब्रॉयडरी पण मस्त आहे. ॲक्च्युली ही याच्यात अर्धी गाऊन तिला आहे ना, हे बघा, तरी अशी गाऊन आहे.
भारी वाटते ना. आणि हा कलर, ही डिझाईन मला आवडली. ऍक्च्युली तिचा फिटिंग मध्येच आधी जाईल, हा खिशा पण जाणार नाही आणि उंचीला पण जवळजवळ एवढी जाईल. तर ही गाऊन मला जवळजवळ 280ला पडली. आता तिला विचारेन कशी वाटते आणि नंतर मग तिला अजून एक दुसरी पण आणेन. आणि या कुर्ल्याला या अशाच पिशव्या, व्हाईट, ब्लॅक, ब्ल्यू. हे झालं आईचं. आणि हा फॅब्रिक घेतलाय ना, त्याच्यावर मला थोडासा वर्क करायचा, त्यासाठी ग्लू पाहिजे होता मला. तर मी हे ग्लू आणले दोन. जर ग्लू म्हणजे जवळजवळ मी विसरलेली, पण शॉप दिसला तर पटकन आठवण आली. तर हे दोन ग्लू आणलेत मी. हे फॅब्रिक मस्त चिपकतं याच्यामध्ये. आणि फूट नव्हता माझ्याकडे बिडिंगचा, तर हा बिडिंगचा फूट देखील आणलाय. आणि इकडे स्वराज्याचे हागीज संपलेले, तर हे हागीज आणले. तर हे हागीज पॅन्टमध्ये आहेत हे हागीज. तर हे आहेत 64 हागीज आहेत आणि पॅन्टमध्ये आहेत. आणि ह्याची प्राइस 480 रुपये आहे. आणि मी पहिल्यांदा आणायची ना ते पण 74, 75 होते आणि जवळजवळ 500 रुपये पडायचे त्याचे. पण I think quality ही आता जी आणले ना ती चांगली असावी. मी अजून काढले नाही, पण चांगलीच असेल. पैसे थोडेसे जास्त गेलेत आणि 10 गीत कमी भेटलेत. तर बघू आता क्वालिटी नंतर यूज केल्यानंतरच समजेल आपल्याला कशी काय क्वालिटी आहे. 9 ते 14 किलोचे म्हणजे जास्त मोठेच आणलेत मी. इथून तर बरी वाटते क्वालिटी, ते जरा जास्त भरलेले भेटायचे.
आम्हाला घालायला.
पण ही साईज इथे वाढले आणि ही साईज इथे वाढले. बघू आता किती आहेत आणि कसे आहेत. अजून काय आणलंय? हा,
मग आम्हाला ये टी शर्ट.
माझ्या चिटुकल्या पिटुकल्यांना तर या टी शर्ट आणले आहेत. ऍक्च्युली गरमी चालू आहे, उन्हाळा चालू आहे, तर हे बघा, हे छोट्याला आणले,
पण छोट्याला.
ही पण छोट्यालाच आणले आणि ही पण छोट्याला आणले.
हे मोठे.
असे 3 कलर आणले.
आम्हाला दोन.
ऍक्च्युली ही मला 100ला एक पडली, पण क्वालिटी चांगली आहे, मस्त जाड आहे टी शर्ट, मस्त आहे. आणि हे आराध्येला आणले,
एकच.
एक नाही दोन आणले आहेत. एक एक कलर म्हणजे घरात बसून बसून बरे आहेत घालायला, बाहेर नाही घालणार तुम्हाला माहिती आहे.
दोनच. बारक्याला जास्त, मोठ्याला कमी.
मग काय झालं, बारका लाडाचा आहे.
आणि अजून काय आणलंय? आणि इकडे मला गाऊनच घालते मी नाईटला, पण माझी इच्छा झाली म्हणजे प्लाझोच्या वगैरे डिझाईन भारी भारी होत्या आणि कॉटनमध्ये होत्या, कम्फर्टेबल वाटत होत्या. तर मी नाईटला घालायला हे बघा प्लाझो पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट आहे, बघू ट्राय करीन.
पॅन्ट घेतली. पॅन्ट घेतली. आणि एक टी शर्ट घेतलेली.
टी शर्ट घेतली.
पप्पांच्या एवढी ती टी शर्ट आहे. ही बघा, ही पिंक कलरची पॅन्ट आणि ब्राऊन ब्राऊन का कुठला कलर आहे हो?
पप्पा हा ग्रे कलर आहे.
हा, ग्रे कलरची टी शर्ट.
ऍक्च्युली याची सांगितली नाही ना तुम्हाला किंमत. ते आराध्याची
काढतोस कशाला त्याचं?
आराध्याची आणि स्वराज्याची टी शर्ट आहेत ना, त्या मला 100-100ला भेटल्या. तर मी 5 घेतल्या, 500 रुपयाच्या 5 घेतल्या. स्वराज्यासाठी 3 आणि आराध्यासाठी 2.
हे बघा, असं असतं.
अरे बाबू तुला मग ते घेतला ना. आणि हा प्लाझो घेतलाय नाईटला घालायला माझ्यासाठी. माझी इच्छा होती खूप दिवस, म्हणजे मी भरपूरशा व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ आहे, त्याचं नाव मला आठवत नाही, हर्ष पूजा, हर्ष अँड पूजा ब्लॉग्स असे मी व्हिडिओ बघते हल्ली. तर त्या व्हिडिओमध्ये पूजा आहेत ना, अशी प्लाझो घालते असे कॉटनमध्ये. आणि ॲक्च्युली त्या व्हिडिओ मी भाव्यासाठी बघते, पण मला ते जे प्लाझो आणि टी शर्ट घालते ना ते असं कम्फर्टेबल वाटतं तिच्याकडे बघून, तर मी सुद्धा घेतल्यात. मी पण ट्राय करेन नंतर अजून जास्त आणेन. तर ही टी शर्ट मला 200ला पडले आणि हा प्लाझो पण मला 200लाच पडले. तर ही जोडी पूर्ण मला 400ला पडली.
400.
आणि अजून एक गोष्ट राहिले, तर ही जुळून ठेवते.
खाली आहे तो डब्बा, खाली आहे, खराब आहे.
डबा खाली असू दे पण दाखवते ना, चार्जिंगला लावला. ऍक्च्युली कसं यूज करायचं माहित नाही. आणि अरे तू मधी मधी का बोलतोयस?
दाखवतोच ना पॅ. जाऊ दे, जाऊ दे.
तर हा म्हणजे मला वाटलं का काहीतरी खेळणं आहे म्हणून मी पुढे जाऊन बघितला. तर ऍक्च्युली हा मसाज, जर 2 मिनिटं बंद कर, तिथून घेऊन अशी ठेवलेली होती, तर मला वाटलं काहीतरी खेळणं आहे लायटिंगचं वगैरे, तर मी बघायला गेली. तर तो बोलला मसाज करायचं. तर तेवढ्यात मला पप्पांची म्हणजे आराध्याच्या पप्पांची आठवण पडली आणि आराध्याची पण, आराध्याला दररोज पप्पांचे पाय दाबायला लागतात. तर त्यासाठी सोपा म्हणून ही मसाजची मशीन आणली, जेणेकरून अशी व्हायब्रेट ती आहे ना थोडीशी अशी चार्जिंगला लावली ना का व्हायब्रेट होते. पण मगाचपासून चार्जिंगला लावले, ते चार्जिंगच झाली नाही, चार्जिंगला लावूनच व्हायब्रेट होते. नंतर मग इथून बघितलं तर ह्याच्यामध्ये सेल आहे, ते सेल चार्जिंग झाल्यानंतर ती मशीन चालू होईल. इथं कनेक्शन आहे त्याचा, सेल बघू आणि मग नंतर ती चालू करू. तर एवढं सगळं आणलेलं आहे. म्हणजे जास्त काही खरेदी नव्हती, थोडीफार होती, पण केले. आता बघू बघू म्हणजे
बघू.
सगळे प्राइस वगैरे तुम्हाला इथे सांगितलेले आहेत. तुम्हाला जर म्हणजे प्राइस रिझनेबल वाटत असतील तर तुम्ही पण जाऊन आणू शकता. मला तर रिझनेबल वाटतात कुर्ल्याला, मुंबईला काय काही तो 19-20 असेल, काही मुंबईला कमी म्हणजे काही गोष्टी जास्त प्राइसच्या असतात, त्या आपल्याकडे कमी प्राइसमध्ये मिळून जातात. पण काही गोष्टींसाठी आपल्याला म्हणजे फायदा होतो ते काही गोष्टींसाठी, म्हणजे आपल्याकडे जे मिळत नाही त्या गोष्टी काय बोलायचं त्याला, भेटत नाहीत ज्या गोष्टी सहजपणे, त्यांची प्राईज आपल्याकडे जास्त असते, पण मुंबईला कमी असते. तर मला बऱ्यापैकी कमी प्राईजमध्ये भेटलेलं आहे असं मला वाटतंय. तर नक्की तुम्ही पण जा आणि जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ बघून तुम्ही पण जा. खूप छान छान गोष्टी असतात. फॅब्रिक तर एक नंबर असतो, खूप कमी किमतीत भेटतो, होलसेल रेटमध्ये भेटतो. आणि जर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ही छोटीशीच व्हिडिओ होती. ॲक्च्युली मी कुर्ल्याला चालू केलेली, पण मला काय पिशव्या माझ्या दोन्ही पण हातात होत्या, शारदाताईंच्या जवळ पार्थ होता, त्याच्यामुळे मला काय ती व्हिडिओ कंप्लीट करता आली नाही. तर इथे मी घरात येऊन माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. आणि जर माझी ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि माझी व्हिडिओ बघण्यासाठी एवढा तुम्ही वेळ दिल्याबद्दल, एवढा वेळ काढल्याबद्दल धन्यवाद.